श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड, कशा आहात? I hope तुम्ही सर्वजण खुश असाल. तर मी सिद्धी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Siddhi office या यूट्यूब चॅनलवरती. तर आपले बरेच दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत, तर आजपासून आपले कंटिन्यू व्हिडिओ येतील. तर माझ्या मोबाईलमध्ये ना डाटा कमी असल्यामुळं डाटा सारा संपून जायचा, त्यामुळे काही व्हिडिओ टाकणं झालंच नाही मला. आणि माझा भाऊ असल्यामुळे ना इकडं तो पण मोबाईल बघतो, त्यामुळं डाटा सारा जातो संपून, तर मग व्हिडिओ टाकायला काही बनतच नाही. तर आज म्हणलं टाका व्हिडिओ, आज होता डाटा शिल्लक. तर इकडं पहा, इकडं सार्थक आहे. सार्थक तिकडं बघ, हाय कर. तर गायांना पान पाजत होतो आम्ही, तर म्हणलं काढावं एक व्हिडिओ. तर इकडे दोन गाय आहेत आणि इकडे एक गाय आणि इकडे दोन बैल आहेत. तर ह्या गायला ना कालच एक कालवट झाले. तर चला मी तुम्हाला कालवट पण दाखवते थोड्या वेळच्याने. तर सार्थक काय करतोय ते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. सार्थक हाय कर. पाणी मारतोय. सारं ओलं केलं पूर्ण त्याने ओलं केलं, त्याला नको म्हणलं तर ते वरतोय. तर ही झाली आहे आमच्या त्या गाईला कालवड. तर कशी आहे नक्की सांगा. आणि आता उन्हाळ्याचं ना असं काय वातावरण आहे तुम्ही पाहू शकता, तर खूप उन्हात असं रखरख करतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर बाय कर सार्थक, बाय.